बांगडा फिश कसा फ्राय करायचा ते बघू. मीठ लावून घ्यायचे आहे. फिशला मस्त अशी छान दोन्ही साईडनी छान अशी हळद लावून घ्यायची आहे. फिशला लावून घेण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. मसाला तयार करून घेण्यासाठी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, काळा मसाला घेतलेला आहे. आणि यातच घालून घ्यायचे आहे थोडेसे मीठ. मीठ आपण सुरुवातीला लावलेले आहे त्यामुळे थोडेसेच घ्यायचे आहे.
आता यामध्ये घालायचे आहे दोन चमचे लिंबाचा रस. लिंबाच्या रसामध्ये आपण हा मसाला मिक्स करून घेणार आहे.
संपूर्ण मसाल्याची मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. संपूर्ण फिशला छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने मसाला लावून घ्यायचा आहे. आतमध्ये देखील थोडा मसाला लावायचा आहे. असा मसाला लावून घेतलेला आहे. फिश फ्राय करून घेऊ. की यात घालून घ्यायचे आहे तेल. तेल छान आपल्याला तापू द्यायचे आहे. तेल तापलेले आहे. आता आपण एक एक फिश मस्त असे फ्राय करून घेऊ. छान आपल्याला एक एक साईड त्याची मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. एक बारीक गॅसवरती साधारण पाच मिनिट मी याची एक साईड फ्राय करून घेणार आहे. पाच मिनिट झालेले आहे. आता आपण याची एक साईड पलटी करून घेऊ. बांगडा लगेच फ्राय होतो. हे बघा, एक साईड त्याची लगेच झालेली आहे. आता दुसरी साईड पण आपण पाच मिनिट छान अशी फ्राय करून घेऊ. पाच मिनिट आपण ती साईड पण छान अशी फ्राय करून घेणार आहे. हे बघा, आपला फिश फ्राय करून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ.